छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका आत्मनिर्भर होण्यासाठी आज अजून एक पाऊल पुढे टाकत आहे, असे प्रतिपादन आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांनी केलं. ते महानगरपालिकेच्या वतीनं खरेदी करण्यात आलेल्या नवीन चार टिप्परच्या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी बोलत होते. आज छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका मुख्यालय येथे महानगरपालिकेच्या वतीनं पंधराव्या वित्त आयोगाअंतर्गत नवीन चार टिप्परची खरेदी करण्यात आली आहे. या चार टिप्परचे लोकार्पण मनपा आयुक्त जी श्रीकांत यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी अतिरिक्त आयुक्त रणजित पाटील, कार्यकारी अभियंता अमोल कुलकर्णी, आरोग्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पारस मंडलेचा, यांत्रिकी विभागाचे कर्मचारी यांची उपस्थिती होती. महानगरपालिकेचे काही टिप्पर पंधरा वर्षापेक्षा जास्त वयोमानाचे असल्यामुळे शासनाच्या नियमानुसार ते स्क्रॅप करण्यात आले आहेत. त्या अनुषंगाने पंधराव्या वित्त आयोगाच्या प्राप्त निधीतून नवीन चार सहाशे बारा टिप्पर खरेदी करण्यासाठी जी ई एम पोर्टलद्वारे जाहीर निविदा मागवण्यात आल्या होत्या. यानंतर हे टिप्पर खरेदी करण्यात आले. खरेदी करण्यात आलेल्या टिप्परची क्षमता दोन पूर्णांक आठ घनमीटर असून या चार टिप्परचा वापर पाणीपुरवठा, बांधकाम, मलेरिया आणि अतिक्रमण विभागाअंतर्गत विविध कामांसाठी करण्यात येणार आहे, अशी माहिती कार्यकारी अभियंता अमोल कुलकर्णी यांनी दिली आहे.
अंतर्गत जे मेकॅनिकल डिव्हिजनमध्ये आम्ही आत्मनिर्भर होण्याच्या अनुषंगाने आपण अजून एक पाऊल पुढे टाकलेलं आहे. प्रामुख्याने यापूर्वी या गाडीचा आपण भाडेतत्वावर घ्यायचं आणि जास्त खर्च व्हायचं. आता आम्ही पंधरा वित्त आयोगाच्या अंतर्गत चार गाडी हे घेतलेले आहे आणि ते गाड्या विविध जे महानगरपालिकेचं जे विभाग आहेत त्यांना आम्ही देण्यात येणार आहे आणि माल वाहतुकाची असेल आणि उद्या अतिक्रमणाची कारवाईसाठी असेल, असे विविध विभागाच्यासाठी आपण स्वतः आपल्या यंत्रणा आपण उभा करतोय आणि जेणेकरून आपण स्वतः प्रत्येक गोष्टीला दुसऱ्यावर अवलंबून न राहता स्वतः सक्षमकडे आपण वळत आहे.